करत असता नेहमी आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पाहत असतो, पण या मालिकेत काय चॅलेंजिंग गोष्ट तुम्ही करणार आहात तर काय आम्हाला?
ही आत्ता या फोटोमध्ये दिसते, ही चॅलेंजिंग गोष्ट आहे की हा पदार्थ मला आवडत असून सुद्धा तो माझ्या हातात येत नाहीये, ही चॅलेंजिंग गोष्ट आहे.
हा वा हा हे चॅलेंज आहे ना सर तुमचं?
हे चॅलेंज आहे.
का सर, का तुम्हाला एवढा त्रास दिला असेल? पण तुम्हाला असं वाटतं झी मराठी तुम्हाला त्रास देईल आणि तुम्हाला
मला हा प्रोमो मुद्दामून केला असं वाटतं.
<laughs> नाही नाही सर, असं अजिबात नाहीये. अं, काय होतं, तुम्हाला असं वाटत असलं जरी की झी मराठीने तुम्हाला त्यावेळी गुलाबजाम दिला नव्हता, तरी सुद्धा आत्ता मात्र तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे इथे.
अच्छा.
बघूया आपण काय आहे ते. हा ना बरं सर? सर
हा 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 ओ हो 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 हो
महाराष्ट्राला हे पाहायचंच होतं की सुबोध भावे सर गुलाबजाम कधी खाणार आहेत.
हे खरं सुख आहे.
हो ना सर?
हा, आणि ही कमजोरी आहे माझी. आणि त्याच्या प्रोमोला जेव्हा मला सांगितलं गेलं की मी गुलाबजाम घ्यायला जातो पण ती गुलाबजाम काढून घेते आणि ती स्वतः खाते, या गोष्टीने मला जेवढा त्रास झाला ना तेवढा मला आजपर्यंत कशाने नाही झाला.
हा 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 हो असलेलं प्रत्येक प्रोजेक्ट तुम्हाला मिळालं, हेच मात्र
हेच हा
मिळालं नाही.
हे प्रोजेक्ट काढून घेतलं माझ्याकडनं.
वा वा. सर आता तुम्ही खा, काही प्रॉब्लेम नाही, द्या माझ्याकडे द्या माईक, आनंद घ्या आणि सगळ्यांनी टिपा हा आनंद.
हवाय तुला?